अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर स्वामींची नित्यसेवा कशी करायची, स्वामींची नित्यसेवा काय करायची आहे आणि त्याचबरोबर स्वामींसाठी तुम्ही जर खरोखर स्वामींचे सेवेकरी आहात तर आपल्या गुरूंसाठी तुम्ही रोज ह्या गोष्टी करायलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर मी स्वतः स्वामींसाठी काय करते तर त्याचीच माहिती बघूया. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खरंच काय काय गोष्टी अशा असतात ना तर ज्या आपण केल्याच पाहिजे. असं नाही की स्वामी म्हणजे आपण स्वामींची सेवा करतो, स्वामींची मूर्ती आपल्या देवघरामध्ये आहे किंवा स्वामींचा फोटो आपल्या देवघरामध्ये आहे म्हणजे आपण देवपूजा करतो म्हणजे आपलं सर्व काही झालं, असं काहीच नाही आहे. आपण स्वामींसाठी करायला गेलो तर भरपूर काही गोष्टी आहेत आणि ह्या जर आपण स्वामींसाठी केल्या ना तर तुम्हाला काहीच करायची गरज पडणार नाही, मी तरी तुम्हाला म्हणेन. आणि ह्या गोष्टीची सवय ना तुम्ही रोजच्या दिनचर्येमध्ये तुम्ही लावूनच घ्यायला पाहिजे. तर सर्वप्रथम आपण जेव्हा गुरुपौर्णिमेला स्वामींना आपला गुरु करतो त्यावेळेस आपण त्यांना वचन करत देत असतो, म्हणजे संकल्प करत असतो. जेव्हा गुरु आपण करत असतो तेव्हा काय म्हणतो आपण त्यांना की मी रोज तुमची नित्यसेवा करेल, म्हणजे 11 माळी 3 अध्याय ह्या नित्यसेवा तुमची रोज मी करेल. म्हणजे ह्या दोन सेवेचाच आपण संकल्प करत असतो, पण आपल्याकडून त्यासुद्धा होत नाही. बऱ्याच जणांकडून त्यासुद्धा सेवा होत नाही. तर काय होतं ना की वचन दिलेलं असतं आणि सेवा करत नाही. मग कुठे ना कुठे तुम्ही विचार करू शकता की आपण जो काही आपल्या गुरुप्रती आपण जे काही संकल्प केलेला असतो तो आपला पूर्ण ठरत नाही, त्याच्यामध्ये आपण काहीच करत नाही. तर असं करायचं नाही आहे. होत असेल तर संकल्प करा, नाहीतर नसेल होत तर नुसता गुरु स्वामींना करून घ्यायचं आणि रोज एकच माळ स्वामींचा जप करायचा, तेवढे पण पुरेसं असतं. स्वामींना गुरु केलं तर तुम्ही ही सेवा रोज करायचीच आहे, कारण याने काय होतं की आपल्याला आपल्या गुरूंची साथ मिळते, पावलोपावली ते आपल्या सोबत असतात, म्हणजे छोट्या छोट्या संकटांना सुद्धा ते आपल्या धावून येत असतात. त्याच्यामुळे ती सेवा तुम्हाला करणं अनिवार्यच आहे रोजच्या दिनचर्यामध्ये, म्हणजे रोज सेवा. आता तुम्ही सकाळी 11 माळी 3 अध्याय जप केला तर स्वामींचं छत्रछाया तुमच्या भोवती निर्माण होतं, सुरक्षा कवच. मग तुम्ही कुठे जा, स्वामी तुमच्यासोबत असतात. त्याच्यानंतर म्हणजे तुमचे कोणते कोणतेही रोजच्या कामामध्ये छोटे मोठे कोणतेही कामं असो, तुम्हाला त्याच्यात यश येतं, अपयशी तुम्ही ठरत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे स्वामी साथ देता, म्हणजे म्हणतात ना भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. मग पाठीशी कधी उभे राहतात तर तुम्ही स्वामींची सेवा केल्यावर ते तुमच्या पाठीशी उभे राहतात. त्याच्यामुळे तुम्हाला ही सेवा करायचीच आहे जर तुम्ही खरोखर स्वामींचे सेवेकरी आहात तर. त्याच्यानंतर जर देवघरात स्वामींची मूर्ती असेल तर रोज अभिषेक करा. आता अभिषेक कसा करायचा तर बघा, आपण षोडशोपचार अभिषेक करू शकतो, पंचोपचार अभिषेक करू शकतो, दशोपचार अभिषेक करू शकतो, पण इतका वेळ आपल्याकडे नसतो. त्याच्यामुळे काय करायचं आहे, असं बऱ्याच जणांना असं होतं की मूर्ती आहे पण मग अभिषेक होत नाही आहे, मग मूर्ती पण घ्यायची इच्छा असते पण अभिषेक होईल का असा विचार येतो. जर मूर्ती असेल तर तुम्ही स्वामींचा सरळ साधा एक माळ स्वामींचा जप करायचा आहे आणि त्याच्यावर अभिषेक करत राहायचे एक माळ. ही सेवा घेतली तरी चालते किंवा तुम्ही श्रीसूक्त एक वेळेस पुरुषसूक्त म्हणून पण अभिषेक करू शकता. म्हणजे सोपा अभिषेक म्हणजे पंचोपचार अभिषेक याला म्हणतात की आपण पंचोपचार असा अभिषेक करायचा, मूर्ती स्वच्छ पुसायची, अत्तर लावायचं, अष्टगंध वस्त्र घालायची, मूर्ती ठेवून द्यायची. त्याच्यानंतर म्हणजे एवढं केलं तरी चालतं आणि आपली नित्यसेवा करून घ्यायची. त्याच्यानंतर नैवेद्य, आता ते जे तुम्ही खाता ते स्वामींना द्यायचंच आहे. बघा आपण खातो तर मला माझं मी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर माझं कसं आहे, मी जे खाते मग मी काही का खाईनं, मी चटणी भाकर जरी खाल्ली तर मी त्यांना तो नैवेद्य दाखवते आणि मी पंचपक्वान्न जरी खाल्ले तर मी त्यांना तो नैवेद्य दाखवते. म्हणजे आणि बाहेरून मार्केटमधून जरी काही आपण खायला आणलं, समजा आता काही असो, वडापाव असो, म्हणजे काही असो, काही पण आपला जे बाहेरचा खाऊ असतो तो बाहेर आपण घरी खायला आणतो. आणि मला काय होतं की खायच्या अगोदर मला स्वामींचं ध्यान होतं आणि म्हणजे असं वाटतं की नाही त्यांना द्यायला पाहिजे आपण, मग मी देते, मी लगेच त्यांना देते, मग मी घरी पण दाखवते, असं माझं असतं. आणि जेव्हा आणलं तेव्हा म्हणजे आता दुपारी जर काही खायला आणलं आणि आपण कसं आणले आणले आपण खायला लागतोच, खातोतच आपण, पण मग मी तेव्हा दाखवते. असं नाही की सकाळी देवपूजा केल्यावर नैवेद्य दाखवायचा, संध्याकाळी दाखवायचा, मग नंतर काहीच नाही. माझं तसं नाही आहे. दुपारी खायला काही आणलं मार्केटमधून आणि आपण जर आपल्याला कसं मग आपल्याला फार खायला लागतं ना अधनं मधनं, असं थोडंच की आपण सकाळी जेवलो की डायरेक्ट संध्याकाळी जेवतो मध्ये काहीच खात नाही, आपल्याला चामन चुरा लागतोच खायला. मग मला काय होतं ना की मी खाते तेव्हा मग मी स्वामींना पण देते, म्हणजे मला त्यांची आठवण होते. म्हणजे मग मला ते माहीत नाही की ते आठवण करून देतात, त्यांची इच्छा होते खायची म्हणून मला आठवण करून देतात काय, मला ते काहीच माहीत नाही. फक्त हा आता मला आठवण होते आणि मग मी त्यांना ते देते. मग दुपारी असो, सायंकाळी असो, कधीही असो, मी जेव्हा खाते तेव्हा त्यांना देते. तर बाहेरून काही खायचं आणलं आणि मी खायला बसले की लगेच मी मुलींना वगैरे म्हणते की स्वामींना ठेवून द्या. मग लगेच मुली पण माझ्या प्लेट आणतात, त्याच्यात घेतात, स्वामींना दाखवतात. माझी छोटी मुलगी, तिला मंत्र, गायत्री मंत्र आठवत नाही, मग मला लगेच विचारते स्टार्टिंग का आहे, मग आपण सांगितलं की लगेच ती म्हणजे माझ्या मुलींनासुद्धा ती सवय आहे. त्याच्यामुळे म्हणजे असं नाही की स्वामींना आपण दोन टाईम नैवेद्यच दाखवला पाहिजे.
म्हणून मला वाटतं की तुम्हीसुद्धा ही सवय लावायला पाहिजे. आणि खरंच म्हणजे एक सदस्य आपल्या घरामध्ये आहे स्वामी असं मानून आपण चालायला पाहिजे. आणि आपल्याला जे आपण स्वतःसाठी करतो त्यांच्यासाठी पण आपण ते करायला पाहिजे. आपण जे खातो ते त्यांना द्यायला पाहिजे. कारण बघा आपल्याला कोणत्याच गोष्टीची त्यांनी कमी केलेली नाही आहे. आपण जे आज खातो राहतो सर्व काही त्यांचीच कृपा आहे. आणि तसं मानून जर आपण चाललो ना की खरंच स्वामी आपल्याला साथ देतात. म्हणजे तुम्हाला त्यांच्या पुढं तुम्हाला काहीच मागायची गरज नाही. तुम्हाला म्हणजे म्हणावंच लागत नाही की स्वामी मला हे द्या मला ते द्या म्हणून काहीच तुम्हाला मागायची गरज पडत नाही. आणि अशी निस्वार्थ सेवा केली की न तुम्हाला म्हणजे मी सांगू पण शब्दात सांगू पण शकत नाही की तुम्हाला म्हणजे काय तुम्हाला कसं सांगू हेच कळत नाही. त्याच्यामुळे जसं तुम्ही करता तसं. आता मी स्वयंपाक जरी केला, आता भाजी पोळी झाली आणि मग असं कधी वाटलं, आता माझ्या मनातल्या भावना मी तुम्हाला सांगते आणि मी जसं करते तेच तुम्हाला सांगते, त्याच्यामुळे सरळ शब्दामध्ये सांगायले. आता मी भाजी पोळी केली आणि आता समजा घरातले कधी आता हे समजा जेवण करताना म्हटले की थोडासा भात टाक. आता मी अगोदर स्वामींना पहिली पोळी भाजी स्वामींना नैवेद्य जातो, तर मग ते समजा आता जेवण करताना म्हटले भात टाक, तर मग मी भात टाकते. आणि काय होतं ना की मग हे सगळे जेवायला बसतात, स्वामींना पण नैवेद्य जातो, पण मग भात टाकलेला असतो तर मग यांचे जेवण होईपर्यंत मग तो भात शिजतो आणि मग लगेच त्यांना भात वाढते मी. आणि मग तो भात शिजलेला, आता मग स्वामींना पण नैवेद्य तर गेलेला असतो, पण मग माझा भात शिजलेला असतो, मी लगेच त्यांना पण तो भात देते. म्हणजे यांना वाढायच्या अगोदर त्यांना पण भात देते की स्वामी भात घ्या म्हणून. आणि जेवताना म्हणजे नैवेद्य तो वाढताना पण भात आता शेवटला पण भात वाढला मी आणि त्यांना सांगते पण अजून काही लागलं तर सांगा. म्हणजे आपण कसं आता कोणी घरी पाहुणे असो, आपण घरी जेवताना पण दुसऱ्या मेंबरला आपण म्हणतो की लागलं तर काही सांगा, भाजी पोळी, तसं मी स्वामींना नैवेद्य दाखवते. आणि असं माझं रोजचं स्वामींसोबतचं हे असतं आणि खरंच मला भारी वाटतं. आणि मी म्हणजे असं का नाही की स्वामी एक देव आहेत, आपले ते गुरु आहेत म्हणून आपण त्यांच्या प्रती असं वागलं पाहिजे. मी माझ्या घरचा एक सदस्य आहे ते आणि तसंच त्यांच्यासोबत वागत असते. आणि मला राग जर आला काही समजा काही माझं मन काही गोष्टीमुळे काही दुखावलं गेलं तर मी त्यांच्यावर चिडचिड पण करते, त्यांना मी म्हणजे बोलते पण. आणि जर काही आनंद जर झाला मला तर मी त्यांचे आभार पण मानते. आणि म्हणजे अशा आपण कसं आपल्या घरातल्या व्यक्तींसोबत वागतो तसंच मी त्यांच्यासोबत वागते. आणि मला म्हणजे असं होतं की नाही, आणि मला कधी देवपूजाचा कंटाळा आला तर मी देवपूजा करत नाही, त्यांना म्हणजे सांगते पण मी की आज मला खूप कंटाळा आला, मी देवपूजा नाही करणार आज. <laughs> म्हणजे माझं असं होतं आणि मी करते. तर मला I hope मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा स्वामीसोबत असं तुमचं एक बॉन्डिंग करायला पाहिजे. तर देव आहेत, आपले गुरु आहेत असं वागायचं नाही. आपल्या घरातला एक सदस्य आहेत ते तसंच वागायचं त्यांच्यासोबत. आपण जे खातो ते त्यांना द्यायचं. तर म्हणजे तुम्हाला बघा, तुम्हाला एक खूप छान सवय लागून जाते. कधी कधी समजा मी असं काही आम्हाला बाहेर वगैरे जेवायला जायचं आणि त्यांना जर नैवेद्य, आता काय होतं बाहेर जेवायला आपण गेलो आणि मग घरी नैवेद्य आपण स्वयंपाक करत नाही आणि मग त्यांना काय जेवायला, मग मला मग त्या गोष्टीचं मग मला काय होतं की वाईट वाटतं, अरे आपण बाहेर जेवायला चाललो पण मग यांना तर आता काहीच नाही आहे. तसं मी घरातलं जे आहे ते दाखवत असते. म्हणजे आपल्या घरामध्ये काहीतरी असतं डब्यामध्ये, तर खाऊ वगैरे तसं दाखवतेच मी त्यांना. नसलं काही तर खडी साखर का होईना पण दाखवते नैवेद्य. आणि पण मग मला माझ्या मनामध्ये खूप जास्त हे होतं की गिल्टी फील होतं मला की आपण इतकं बाहेरून चांगलं चुंगलं खाऊन आलो पण मग यांना मी दिलंच नाही, नुसती साखरच दिली किंवा दुसरं काही फ्रूट वगैरे दिलं असं होतं मला. पण मग मी नंतर दुसऱ्या दिवशी मग त्यांच्यासाठी अजून एक पदार्थ मी शिल्लक काहीतरी गोडाचा करते, त्यांना जो आवडतो तो, म्हणजे शिरा असो किंवा नंतर म्हणजे काही असं करते मी की आज कालचा दिवस जो काही काल जे झालं ते विसरून जा, आज आता हे तुमच्यासाठी आवडीचं केलं, म्हणजे असा माझा संवाद स्वामींशी असतो. त्याच्यामुळे मला मी मी त्यांना पहिलं मी मागत होते, जेव्हा माझ्याकडे काही नव्हतं तेव्हा मी त्यांना मागायचे, पण आता मी त्यांना काहीच मागत नाही, मी फक्त सेवा करते. मग माझी नित्यसेवा असो किंवा दुसरी एखादी शिल्लकची काही सेवा असो, म्हणजे माझ्या मनात जे आलं मी ते सेवा करत असते. फक्त कोणत्या म्हणजे भावनेने करत नाही की मला हे पाहिजे ते पाहिजे, मला फक्त सेवा करायची असते, त्याच्यामुळे मी सेवा करत असते. तर अशी एक बॉन्डिंग आपण स्वामीसोबत ठेवायला पाहिजे आणि नित्यसेवा तर नित्य नियमाने करायला पाहिजे, ती चुकायलाच नाही पाहिजे. त्याच्यामुळे स्वामींची मूर्ती असेल तर मूर्ती साधा अभिषेक करू शकता. नैवेद्य स्वामींना रोज नित्य नियमाने जे तुम्ही खाता ते तुम्ही दाखवायचं. अगदी शिळी भाकरी जरी खायला लागलात तरी स्वामींना ते दाखवायचं, कारण आपण खातो त्यांना ते द्यायचं. असं नाही की आपल्याला आपण शिळी खातो म्हणून त्यांना पंचपक्वान्न द्या, ते तुमचा पंचपक्वानाची काही गरज नसते. तुम्ही जे खाता ना ते त्यांनासुद्धा शिळी भाकरसुद्धा त्यांना आवडते, ते आवडीने खातात, तुम्ही फक्त प्रेमाने जर त्यांना दिली तर. तर असं माझं आणि स्वामींचं नातं आहे. तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ म्हणजे बोलण्यातच पूर्ण व्हिडिओ गेला, मोठा खूप झाला आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.